<clears throat> मॅच फिक्सिंग तमाम जनतेला जागृती देण्यासाठी हा विषय पुढे घेतला आहे, कारण मॅच फिक्सिंगने निवडणुका घेतल्या जात आहेत. आताच निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, राज ठाकरे यांनी तक्रार केली आणि आजच्या पेपरमध्ये सुद्धा बातमी आली की ई व्ही एम मशीनद्वारे निवडणुका घेतल्या तर ही मॅच फिक्सिंग होते. याचा आम्हाला अनुभव आलेला आहे. सैनिक समाज पार्टीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते, विधानसभेच्या रिंगणात होते. मी स्वतः पण अहिल्यानगर विधानसभेच्या अहिल्यानगर शहरातील विधानसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार होतो. त्यावेळेला या मशीनमध्ये, ई व्ही एम मशीनमध्ये हेराफेरी करून महायुतीच्या उमेदवाराला तीन, प्रतिस्पर्धी उमेदवाराला, प्रबळ उमेदवाराला दोन आणि इतर उमेदवारांना एक असा रेशिओ फिक्स केलेला असेल अशी आम्ही शंका उपस्थित केली होती. परंतु आम्हाला फक्त ती सील केलेल्या मशीनी दाखवल्या, आमच्या सह्या घेतल्या, आमच्या शंकेचं निरसन केलेलं नाही. या संदर्भामध्ये आम्ही जेव्हा निवडणुकीला सामोरे गेलो, अल्प खर्चात सामोरे गेलो, लोकांचं मत, लोकांचा गुडविल आमच्याबरोबर होती, तरी पण आम्हाला समाधानकारक मतदान झालं नाही असं समजलं की आणि मतदारांनी फोन करून पण कळवलं होतं. मग असं लक्षात आलं की ह्या महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप आणि प्रतिस्पर्धी उमेदवार अभिषेक कळमकर यांना जे मतदान झालं एवढं झालंच नसतं याची आम्हाला खात्री आहे आणि मतदारांना पण खात्री आहे, शंका आहे. त्यामुळे ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे झालेली हेराफेरी आहे ती म ई व्ही एम मशीनच्या द्वारे झालेली आहे आणि ती जर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये होऊ दिली आणि घातली तर भारतीय नागरिकांच्या मतदानाच्या जन्मसिद्ध अधिकारावर चोरी नव्हे दरोडा आहे. संपली लोकशाही, संपली. ई व्ही एम मशीनचं राज्य आलं. ई व्ही एम मशीनच ह्या देशातला राजा आहे, ई व्ही एम मशीनच ह्या देशातला प्रशासक आहे. त्यामुळे ह्या ई व्ही एम मशीनला आम समाजातील नागरिकांनी विरोध केलाच पाहिजे. जर आपल्याला लोकशाही टिकवायची असेल, जर आपल्याला लोकशाहीचं राज्य, स्वातंत्र्याचं राज्य चालू ठेवायचं असेल तर ई व्ही एम हटवणं गरजेचंच आहे, असं सैनिक समाज पार्टीचं बौद्धिक आंदोलन आहे. इतरांचं काय आंदोलन असेल, निवडणूक आयोगाकडे अर्ज देणं असेल, त्यांच्याकडे निवेदन देणं असेल, परंतु आमची खात्री आहे की निवडणूक आयोगापेक्षाही महान प्रबळ ताकदवान एकमेव व्यासपीठ आहे, ते म्हणजे आम समाजातील नागरिक. म्हणून आम समाजातील नागरिकांनो, जागे व्हा, खडबडून जागे व्हा आणि या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडा आणि ईव्हीएम मशीनचं राज्य येऊ घातलेलं आहे, त्याला बंद करायचं आहे. त्यासाठी तुमची सर्वांची मदत हवी आहे, असं सैनिक समाज पार्टीतर्फे आपणा सर्व सज्जन नागरिकांना विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.